जय गजानन भक्तजनो. आपल्यावर लहान मोठं कुठलंही संकट आलं की आपल्याला आठवण येते श्री गजानन माऊलीची. मग नकळत त्या संकटातून बाहेर येण्यासाठी कोणी त्यांचा धावा करतं किंवा कोणी नवस बोलतात. आपल्या माऊलीने काशीच्या गोसाव्याचा इतरांना उणे आणणारा गांजाचा नवसही स्वीकारला. मग आपण केलेले जप, पारायण व बावन्नीचा पाठ हे निर्मल नवस महाराज का नाही स्वीकारणार? एका भक्ताचाही नवस महाराजांनी असाच स्वीकारला, परंतु त्या भक्ताच्या मनात गोंधळ निर्माण झाला की महाराजांनी नवस स्वीकारला की नाही. जसं पुंडलिकाच्या स्वप्नात जाऊन महाराजांनी त्याचे शंका निरसन केले, त्याचप्रमाणे या भक्ताच्याही स्वप्नात जाऊन महाराजांनी त्यांचे शंका निरसन केले. तर आता आपण सगळेच ऐकूया आणि बघूया हा प्रसंग त्या भक्ताच्या मुखातूनच. जय गजानन.
नमस्कार, जय गजानन. मी अपर्णा राजेंद्र Panat, Nagpur येथे राहत असून मी महाराजांची भक्त आहे. तसेच वर्ष दोन वर्षातून एकदा shegaon ली shegaon ला जात असते. घराजवळ असलेल्या मंदिरात मी नियमितपणे जात असते. मा माझा मुलगा दिल्लीला असल्यामुळे माझे तिथे मधूनमधून जाणे असते. दिल्लीला येण्यापूर्वी माझा मुलगा हरिद्वारजवळ रुडकी येथे ऑफिसच्या कामासाठी राहत होता. माझी सून मृदुल व नातू वेदांत हे दिल्लीला राहत होते. त्यामुळे मी gajanan maharaj आंच्या चरणी कबूल केले की त्याचे स्थानांतरण दिल्लीला व्हावे यासाठी बावन्नीचे बावन्न पाठ बावन्न पाठ करून मी शेगावी दर्शनासाठी येण्या ये नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये माझा मुलगा दिल्लीला रुजू होताच मी gajanan महाराजांचे आभार मानले. तसेच मार्च मार्च दोन हजार वीस रोजी माझा पाठ बावन्नीचा पाठ पूर्ण होताच मी दिल्ली येथे झुणका भाकर, ठेचा व खीर याचा नैवेद्य गजानन महाराजांना अर्पण केला. नित्यक्रम आटपून मी रात्री झोपले असता स्वप्नात मी Nagpur च्या घरी आले व घरा घरामध्ये सिलेंडरवाला आल्याने मी सिलेंडर व पैसे आण आणून हॉलमध्ये येताच मला एक माणूस झोपलेला दिसला. ते पाहताच मी घाबरले व जोरात ओरडले. तो माणूस उठून बसला. त्याचा चेहरा तेजस्वी होता व तो मला म्हणाला, बाळा घाबरू नकोस, मला ओळखलं नाही का तू? मला तुझा नैवेद्य व बावन्नी पा पावली.
त्यांनी व नित्यक्रमाने तू बावन्नीचा पाठ करत जा. तसेच त्या तेजस्वी तेजस्वी रूपात त्यांनी मला समाधीस्थळ व गादीचे दर्शन दिले व ते अंतर्धान पावले. ते अंतर्धान पावताच माझ्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले व मी माझ्या सुनेला म्हणाली, पहा मी किती भाग्यवान आहे, मला गजानन महाराजांनी दर्शन दिले. सद्यस्थितीमध्ये लॉकडाऊन असल्याने मी shegaon जाऊ शकत नाही. लॉकडाऊन संपताच मी shegaon दर्शनासाठी जाईल.